कराड तालुक्यातील युवा सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट मिलिंद लाड यांनी सन्माननीय बाबासाहेब आढाव यांच्या आत्मक्लेश उपोषण व आंदोलनास भेट देऊन लोकशाही बळकट करण्यासंदर्भात जाहीर पाठिंबा दिला. तसेच 1981 साली हमाल पंचायत संदर्भात झालेल्या मार्केट कमिटीच्या सभेचे छायाचित्र फ्रेम करून भेट म्हणून माननीय बाबासाहेब आढाव यांना देऊ केले. स्वर्गीय जयसिंगराव लाड गुरुजी व माननीय बाबासाहेब आढाव यांनी हमाल पंचायत संदर्भात कराड तालुक्यातील केलेले हे सामाजिक कार्य व हमाल बांधवांच्या प्रश्नासंदर्भात दिलेला लढा हा या फोटो फ्रेमच्या माध्यमातून उजागर केला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळेस सदर ठिकाणी जाऊन पत्रकार परिषद घेतली व EVM मधील त्रुटी, लोकशाहीची झालेली घसरण, निवडणूक अशा सामाजिक विषयावर पत्रकार मंडळींच्या प्रश्नांना उत्तरे दिली. तसेच पत्रकार परिषद झाल्यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माननीय बाबा आढाव व ॲडव्होकेट मिलिंद लाड यांच्यामध्ये 15 ते 20 मिनिटं चर्चा झाली. ॲडव्होकेट मिलिंद लाड यांनी उपस्थित बरेच मुद्दे केले. त्यामध्ये EVM ऐवजी बॅलेट पेपरचा वापर करण्यासंदर्भातील याचिका फेटाळल्या का जातात? देशाचे सर्वोच्च न्यायालयात EVM संदर्भातील याचिका टिकाऊ धरत नसतील तर यानंतरचे पुढचे सोल्युशन काय? तसेच सामान्य माणसाचा पैसा हा पॅन, आधार या माध्यमातून पूर्णपणे सरकारकडून ट्रॅक केला जात आहे. मग मोठमोठ्या उद्योगपती संदर्भात हा ट्रॅक असफल कसा ठरतो? असे अनेक मुद्दे ॲडव्होकेट मिलिंद लाड यांनी यावेळी मांडले. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.